नर्सरीपासून ते पदवीपर्यंतच्या सर्व शिक्षणासाठी बँक ऑफ बडोदा देणार Student Loan, कसा करावा अर्ज? मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की आजकालच्या महागाईच्या जीवनामध्ये शिक्षण पूर्ण करण्यासाठी अनेक तडजोडी करावे लागतात. या शिक्षणासाठी लागणारा खर्च देखील खूप मोठा झालेला आहे. तसेच या जन्मामध्ये शिक्षण घेतल्याशिवाय कोणताही पर्याय आपल्यासमोर उरलेला नाही. हे सर्वसामान्य माणसांना परवडणारे नाही. म्हणूनच आज आपण शैक्षणिक कर्ज विषयीची माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत की ज्याद्वारे नर्सरीपासून ते पदवीपर्यंतच्या शिक्षणासाठी आपल्याला हे कर्ज मिळेल. या कर्जाबाबतची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. सध्याच्या युगात सर्वसामान्य शिक्षणाचा खर्च काही कमी नाही. लहान मुलांचे शिक्षण जरी करायचा असेल तर तरी तब्बल तीस ते चाळीस हजार रुपये खर्च हा पालकांना येतो. तर दहावीच्या पुढील शिक्षणासाठी लाखो रुपयांचे खर्च पालकांना उचलावे लागते. हा खर्च एक रकमी भरणं पालकांना शक्य होत नाही आणि त्यामुळे आपल्या पाल्याला चांगले शिक्षण मिळणे खूप अवघड झाले आहे. शिक्षण घेण्यासाठी भारतातील विविध बँका शैक्षणिक कर्ज पुरवठा करतात. यामध्ये नर्सरीपासून ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी अर्ज करू शकतात. असाच एक पर्याय बँक ऑफ बडोदाने बडोदा विद्या या नावाने सुरू केला आहे. या अंतर्गत तुम्ही नर्सरीपासून पाचवीपर्यंत, सहावीपासून आठवीपर्यंत आणि नववीपासून बारावीपर्यंत अशा कोणत्याही तीन टप्प्यामध्ये शैक्षणिक कर्ज घेऊ शकता. तुमच्या विद्यार्थ्याचा ॲडमिशन नोंदणीकृत शाळेमध्ये असणे गरजेचे आहे. स्टेट बोर्ड असो किंवा सी बी एस ई board असो किंवा I C S E board असो, कोणत्याही बोर्डमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलेला असाल तरी तुम्हाला लोन भर मिळू शकते. हे शैक्षणिक कर्ज पालकाच्या नावावर दिले जातात. याचा व्याजदर हा बारा पॉईंट पन्नास टक्के एवढा असतो. शून्य पॉईंट पन्नास टक्के इतका कन्सेशन विद्यार्थ्यांना या कर्जामार्फत दिले जाते. या कर्जासाठी तुम्हाला कोणतीही प्रोसेसिंग फी द्यायची नाही किंवा कागदपत्रांची फी द्यायची नाही किंवा कोणती मार्करिंगसुद्धा भरायची नाही. पालक जर आपल्या पाल्याचा ॲडमिशन नर्सरीपासून बारावीपर्यंत करत असेल तर त्यासाठी हा पर्याय खूप चांगला असणार आहे. यामध्ये पालकांचे के वाय सी डॉक्युमेंट लागतील, विद्यार्थ्याचे शैक्षणिक कागदपत्रे, प्रवेश घेतलेला पुरावा, विद्यार्थ्याचे मार्कशीट, शैक्षणिक खर्चाची माहिती असलेले स्टेटमेंट, पालकांच्या उत्पन्नाचा पुरावा, बँक अकाउंटचे सहा महिन्याचे स्टेटमेंट किंवा प्रॉपर्टी डॉक्युमेंट इत्यादी कागदपत्रांच्या आवश्यकता लागेल. जास्तीत जास्त लोन चार लाख रुपयांपर्यंतच मिळेल. तुमचा रिपेमेंटच्या कॅपॅसिटीनुसार हे लोन दिले जाते. या कर्जमध्ये कॉलेजला देण्यात येणारी फी, लायब्ररीची फी, हॉस्टेलचा राहण्याचा खर्च, मुलांना घ्यावे लागणारे बुक्स किंवा इतर साहित्य, कॉम्प्युटर, लॅपटॉप, इतर विषयांचा खर्च या कर्जामध्ये कव्हर असेल. कर्जाची परतफेड एक वर्षापर्यंत नंतर तुम्हाला करायचे असेल. पहिला हप्ता लोन मिळाल्यानंतर एक वर्षांनी सुरू होतो. अशा प्रकारे तुम्हाला पण तुमच्या मुलांसाठी जर शैक्षणिक कर्ज घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्हाला या अर्ज करू शकता. या अर्ज करण्यासाठी तुम्हाला खालील दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. W W dot bank of Baroda dot in personal banking loans education loan.